नमस्कार, युनिक स्टडी सर्कल दादा या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान मुंबई यांच्या यांच्या अंतर्गत राष्ट्रीय आरोग्य अभियान मुंबई यांचे बी एस सी नर्सिंग व बी ए एम एस यांच्यासाठी जाहिरात निघालेली आहे. एन एच ओ थ्रू आहे. चांगली पोस्ट आहे. एकूण एकोणीसशे जागा आहेत. तर पुढे पूर्णपणे माहिती बघणार आहोत. तर ऑनलाईन अर्ज करण्याचं वेळापत्रक हे या लिंकमध्ये दिलेले आहे आणि तिथं लिंक क्लिक करून तुम्ही फॉर्म देखील भरू शकता भरू शकता. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाईल. परीक्षा शुल्क आहे हजार रुपये आणि मागास प्रवर्गाच्या उमेदवारासाठी एक नऊशे रुपये आहे. अनाथ उमेदवारासाठी नऊशे रुपये. प्रत्येकासाठी वेगवेगळ्या दिलेलं आहे, तरी तुम्ही पाहू शकताय. बघू द्या लास्ट डेट काय आहे ते. पदसंख्या आहे एकोणीसशे चौऱ्याहत्तर जागा आहेत. कॅटेगरीनुसार वेगवेगळ्या जागा दिलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकताय. एस सीसाठी एकशे त्रेचाळीस, एस टीसाठी एकशे तीन, व्ही जेसाठी तीस, एन टीसाठी साठ, एन टी सीसाठी एकोणतीस असे वेगवेगळे जागा दिलेले आहेत. तरी तुम्ही पाहू शकता. प्रत्येक एक सांगत बसलं तर व्हिडिओ खूप लेंदी होऊन जाईल. हे आहेत शैक्षणिक अर्हता. पदनिहाय आयुर्वेद बी ए एम एस पदवीधारक, युनानी बी यू एम एस पदवीधारक, B S C nursing, B S C क इन कम्युनिटी हेल्थ हे सगळ्या शैक्षणिक पात्रता यासाठी चालतील. तर यासाठी प्रवेश परीक्षेसाठी आपण सिलेबस पाहूयात. परीक्षा अभ्यासक्रम हे बेसिक बेसिक कॉन्सेप्टवर होणार आहे. पंचेचाळीस गुण घेणे हे अनिवार्य आहे. एकूण पंचेचाळीस गुणांची ही पंचेचाळीस गुण घेणे अत्यावश्यक आहे. एकूण टोटल शंभर मार्कांची ही परीक्षा होणार आहे. तर तुमच्या सिलेबस वाईजच हे परीक्षा आहेत, सोपे असणार आहेत. लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. तर महिन्याच्या प्रमाणपत्र प्रशिक्षणादरम्यान परीक्षार्थी म्हणून निवडलेल्या उमेदवारांना एकूण दहा हजार रुपये स्टायपंड देणार आहेत. नंतर आयुष्यमान आरोग्य मंदिर उपकेंद्र यांच्या तिकडे निकु नियुक्ती झाल्यावर पंचवीस हजार आणि दरमहा पंधरा हजार कामावर आधारित मोबदला देण्यात येईल. म्हणजे पंचवीस आणि पंधरा एकूण चाळीस हजार रुपये पेमेंट आपल्याला भेटणार आहे. परीक्षेचे वेळापत्रक हे N H M Maharashtra government in यावर प्रसिद्ध केले जाईल. वारंवार त्यावर चेक करत राहायचं आहे किंवा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन पू लवकरात लवकर कळेल. कमाल वयोमर्यादा आणि किमान वयोमर्यादा. किमान वयोमर्यादा हे अठरा आहे आणि कमाल वयोमर्यादा अडतीस आणि कॅटेगरीनुसार वाढीव दिलेला आहे. आधी महिला आरक्षणासाठी नॉन क्रिमिनल लागत होतं, आता लागत नाही आहे. त्यासाठी त्यांनी अट हे मान्य दोन हजार तेवीस चार मे दोन हजार तेवीसपासून रद्द केली आहे. आता ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी प्रक्रिया पाहूयात. आपण मोबाईलवर देखील पूर्ण आपलं प्रोफाईल तयार करू शकता आणि ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. प्रोफाईलची निर्मिती करायची आणि नंतर ते वेबसाईट जे डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर प्रोफाईल देत अर्ज सादरीकरण शुल्क भरणा. अर्ज अर्जाची पूर्ण माहिती भरून घ्यायची आहे. नंतर त्याच्यामध्ये फोटो, स्वाक्षरी सगळे अपलोड करायचे आहेत. त्याच्यानंतर तिथेच तुम्हाला ती लिंक वारंवार म्हणजे परीक्षा प्र प्रमाणपत्र जरी तुम्हाला पाहिजे असेल तर त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही मिळवू शकता. अर्ज भरण्याचा शेवटचा दिनांक आहे चार डिसेंबर दोन हजार पंचवीस. त्या दिवशीचं उमेदवाराचं वय ग्राह्य धरण्यात येईल. तर लास्ट डेट आहे चार डिसेंबर. लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. सर्व्हर देखील डाऊन असतं आणि नंतर भरल्यानंतर परीक्षा देखील लांब पडल्या जातात. तर लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. धन्यवाद. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.